रोजगाराचा आणि आरक्षणाचा संबंध नाही. हा. ते स्टंटबाजी शब्दाची आणि शब्दाचे खेळ त्यांनीच खेळावं, दुसऱ्याला शब्दाचे खेळ नाही खेळता येणार त्यांच्या इतके. त्यांनी एक नाही सांगितलं, पण जे मला त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळणार नाही किंवा सरकार देणार नाही, त्यांनी एक नाही सांगितलं की मी त्यांना आरक्षण समजून सांगितलं होतं त्यावेळेस ते मला असं म्हणले होते की मी मुंबईला जातो, मी अभ्यासक बोलवतो, असं असेल तर मग मराठ्याला आरक्षण मिळू शकतं, हे नाही सांगितलं त्यांनी. पण आता काय असतं शेवटी माणूस वर्षांवर खाली आला तर प्रत्येकाचं ते होतच.
म्हणजे लपवाछपवी करतायत. सरकारच्या आपल्याशी संवाद झाला ती.
लपवाछपीला आणखीन एक दुसरा शब्द असला तर मी सापडीन सोलापूरपर्यंत जाऊ तर त्याच्या पुढचे येते.
राज ठाकरे तुमची भेट घेणार आहे असं म्हणताय, भेट घेणार का तुम्ही?
नाही नाही ती पळ पळवाट होती.
त्यांचा काही फोन झाला का काल परवा?
नाही नाही होणार बी नाही,
ते बोलले तुम्हाला फोन करू.
फोन करणार बी नाही पण होणार बी नाही, पण ते येणार बी नाही. ती पळवाट होती मराठ्यांचे त्यांच्या पोरांनी जा विचारला, ही पळवाट होती जायची, पळवाट होती. तरी आम्ही आम्ही लय सावध आहे, अति सावध आहे. आम्ही सगळ्या पोरांना सांगितलं अजिबात आपण कुठेही करायचं नाही. आम्ही लातूरच्या सुद्धा सांगितलं नसता इथं जर एवढी गर्दी होती म्हणल्यावर मराठ्याला आंदोलनच करायचं असतं त्यांच्यावर, तर त्याला धाराशिव सुद्धा सोडता नसता आलं. म्हणजे प्रामाणिकपणा सांगतो, आम्हाला असले देवेंद्र फडणवीसांचे अभियान नाही चालवायचे, त्यांना चालवायचे असते पण आम्हाला नाही चालवायचे. आम्हाला आमचा मराठा समाज अडचणीत नाही द्यायचा आणि श्रीमंतांना कधीच कळणार नाही आरक्षण म्हणजे काय, कारण यांना जे वैभव मिळाले ना हे मराठ्यांमुळे मिळाले, जनतेमुळे मिळाले, त्याच्यामुळे यशीत बसून यांना आरक्षण काय असतं हे कळणार नाही कधीच. आणि आम्हाला काय अपेक्षा नाही त्यांच्या भेटीची आणि फोनाची, पण आम्हीच सांगितलं की बाबा असं करत आहे. शेवटी आता पोरं आहेत, भावना असते, दम नाही खाते, त्यांना नाही सहन होत, तरी आपण समजून सांगितलं की नको. धाराशिवच्याही सांगितलं आणि लातूरच्या सुद्धा सांगितलं, मला कळालं, जिथं कळालं तिथं सांगितलं की अजिबात आपण कोणी काय नाही करायचं.
Bureau report, H N Network.